नमस्कार सर्वांना, आपल्या यूट्यूब फॅमिलीला, भावा बहिणींना. तर कसे आहेत सगळे, बरे आहेत ना? तर बघा, सागर गेलता कॉलेजलाच, कॉलेजवरनं आलाय आणि अचानकमध्ये कॉलेजवरनं आल्यापासून झोपला तो. त्याला त्याची म्हणजे तब्येतच बिघडली आणि उन्हात आला आणि एकदम बघा जाम झाला, म्हणजे तापन जुला म्हणजे उलट्या होते, ते ताप आलाय. हो का, झोपलाय, जेवण पण केलं नाही सकाळपासून अजून. आणि त्याला वाढू चल म्हणते दवाखान्यात, आपण दवाखान्यात जाऊन एक इंजेक्शन करून येऊ म्हटलं, तर उठना झालं या. बघा झोपलाय, उठना, मी कधीच उठवते त्याला. आणि काही इथं मला पाय चोळायला लावले, बघा पाय चोळायला लावले मला. तर किती उशीर झाला मी चल म्हणते दवाखान्यात, तर दवाखान्यात यायला. तर उन्हाळा एवढा बाधतोय भावा बहिणींनो, लय उन्हाळ्याचा एवढं ऊन वाढलंय ना, तर स्वतःची काळजी घ्या. बाहेर निघाल्यावर स्कार्फ बांधा, टोपी घाला डोक्याला. लय ऊन बाधतंय, उन्हामुळं भरपूर लोक आजारी पडतायत. सकाळी कॉलेजला जाताना म्हणजे व्यवस्थित होता, काहीच त्याला त्याचं काय दुखत नव्हतं. अचानक आल्यावर बघा एकदम असं जेवण नाही काय नाही. आता 5 वाजलेत तर जेवण नाही काय नाही, झोपलाय तसाच. तर लय दुखतंय म्हणतो. तर बघू आता मी त्याला जाते दवाखान्यात घेऊन, डॉक्टर काय म्हणतात काय नाही. आणि त्याला म्हणजे पहिलाच त्याला अशक्तपणा जास्त आहे आणि त्याच्या शरीरात रक्त पण कमी आहे, तर डॉक्टरांनी त्याची भरपूर काळजी घ्यायला अगोदरच सांगितलेलं आहे. तर आता जाते त्याला दवाखान्यात घेऊन. आता डॉक्टर काय म्हणतात ते, बघू. तर एखादी बाटली सलाईनची पण लावते, जर तसं काय वाटलं, डॉक्टर जर म्हणले लावा तर. तर बरंच काळजी घ्या सर्वांनी आणि उन्हाचं जास्त काय बाहेर फिरू नका. तर भरपूर ऊन आहे, उन्हामुळे जास्त त्रास होतोय माणसांना. मग आता अचानक मध्ये असं झोपला, एवढा जाम झाला, एवढं त्याला सर्दी हे म्हणजे ताप आणि थंडीनं जाम झालाय की आले की झोपला, जेवण नाही काय नाही. तर किती उशीर झाला मी त्याला म्हणते चल दवाखान्यात चल, हे उठ की चल, शर्ट घाल सागर, ए सागर चल चल उठ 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 उठ, परत उशीर होईना निघले. हां तर बघा, उठवती तर उठ नाही. तर बघू आता नेते त्याला उठवून दवाखान्यात. तर घ्या स्वतःची काळजी. ऊन वाढले, उन्हामुळे भरपूर त्रास होतो आहे, कारण अचानकमध्ये सकाळी थंडी वाजते आणि दिवसभर ऊन लागतंय. तर बाहेर फिरताना टोपी घाला डोक्याला, स्कार्फ बांधा. तर चला, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जाते आता मी त्याला दवाखान्यात घेऊन. घ्या स्वतःची काळजी. तर चला, बाय.